राज्य परिवहन महामंडळाच्या चालत्या बसमध्ये अल्पवयीन विद्यार्थिनीचा विनयभंग केल्याप्रकरणी बल्लारपूर रेल्वे स्थानकात कार्यरत उपस्टेशन अधीक्षकाला बल्लारपूर पोलिसांनी अटक केली. मिर्झा बेग असे अटक करण्यात आलेल्या आरोपीचे नाव आहे. बल्लारपूर येथून चंद्रपूर येथील महाविद्यालयात शिक्षणासाठी राज्य परिवहन महामंडळाच्या बसने विद्यार्थी जातात. बुधवारी सकाळी विद्यार्थी चंद्रपूरला जाण्यासाठी बसमध्ये चढले. याच बसमध्ये आरोपी देखील चढला. बस धावत असताना आरोपीने एका अल्पवयीन विद्यार्थिनीचा विनयभंग केला. मात्र तिने जाताना घटनेची वाच्यता केली नाही. उगीच बदनामी नको म्हणून ती गप्प बसली. यामुळे आरोपीची हिंमत बळावली. चंद्रपूर येथील महाविद्यालयातून बल्लारपूर येथे बसने येताना आरोपी देखील त्या बसमध्ये आला. आरोपीची हिंमत बळावल्याने पुन्हा त्याच अल्पवयीन विद्यार्थिनीचा विनयभंग केला. हा प्रकार सोबतच्या विद्यार्थ्यांच्या लक्षात आला. राज्य परिवहन महामंडळाची बस बल्लारपूर बस स्थानकात आली. त्यावेळी विद्यार्थ्यांनी पालकांना बस स्थानकावर बोलविले. आरोपीला पकडून चोप दिला. संयमाचा बांध तुटला. अखेर आरोपीला बल्लारपूर पोलिसांच्या सुपूर्द करण्यात आले. घटनेचे गांभीर्य ओळखून पोलिसांनी आरोपीवर पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. या कायद्यान्वये आरोपीला बल्लारपूर पोलिसांनी अटक केली आहे.